महाराष्ट्रामध्ये घरकुल लाभार्थ्यांसाठी खूप मोठी एक गुड न्यूज आलेली आहे. 17 लाख घरकुल मंजूर झालेले आहे. तर ज्यांना ज्यांना घरकुलचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, सविस्तर तुम्हाला माहिती भेटेल. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये आपला व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना ज्यांना घरकुलचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, एंडपर्यंत बघा, स्किप करू नका आणि जेवढा शेअर होईल तेवढा शेअर करा. प्रधानमंत्री आवासन योजना पहिला मुद्दा आहे, मुख्यमंत्र्यांनी घेतला केंद्र व राज्य शासनाच्या सामाजिक क्षेत्रातला फ्लॅगशिप योजनाचा आढावा. दुसरा मुद्दा आहे, आरोग्य, गृहनिर्माण व पाणी पुरवठा विभागाच्या योजनेत स्थितीचा घेतला आढावा. प्रधानमंत्री आवासन योजना ग्रामीण टप्पा 2 मध्ये आतापर्यंत 16,61,531 घरकुल मंजुरी. तर आतापर्यंत एवढ्या घरकुलची मंजुरी दिलेली आहे. सामाजिक निधीचे मदत घेऊन कामांना गती देण्याची घरकुलची पूर्ण करायचे मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहे. तर इथे खूप सारे नवीन नवीन बदलाव झालेले आहे आणि 16 लाख अधिक घरकुल योजनेची मंजुरीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे ह्या टायमिंगला ज्यांना ज्यांना घरकुल भेटलेले नाही त्या ह्या टप्प्यामध्ये नक्कीच घरकुल तुम्हाला भेटणार आहे. तर अशा लाभार्थ्यांनी नक्की लाभ घ्या. कसं ॲप्लाय करायचं त्याच्या रिलेटेड पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर. उर्वरित लाभार्थ्यांना तातडीने जमीन उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यवाही अधिकारी यांनी एकत्रितपणे मार्ग काढावेत. आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लाभ रुग्णांना देण्यासाठी नोंदणीचा कामाला गती द्यावी यासाठी मानवी हस्तक्षेप विरहित डिजिटल यंत्रणा सज्ज करावी. ग्रामीण भागातले नागरिकांनी पिण्याचे पाणी मुबलक उपलब्ध होण्यासाठी जल जीवन मिशन योजनेतले कामे गतीने, कालमर्यादित व गुणवत्तापूर्ण करावे. म्हणजे हे सगळे आता जे अपडेट आहे हे सगळे लेटेस्ट अपडेट आहे आणि हे सगळे नवीन नवीन जे अपडेट आहे ते आम्ही आपल्या चॅनलवर नक्कीच तुमच्या पर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही लाभ घ्यावा असं मला वाटते.
तर असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत रोज डेलीच्या डेली पोचवायचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, त्या व्यक्तीपर्यंत ज्यांना अजूनपर्यंत घरकुलचा लाभ भेटलेला नाही त्यापर्यंत पोचवा आणि घरकुल योजनेचा लाभ नक्की तुम्ही घ्या आणि कमेंट करून नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.